तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. टॅन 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 पिले गेली गेली. चलो आपल्याला कुठं जायचंय सांग. गावात कपडे वाळायला घाल इकडे आयलं म्हणजे हेच काम आहे. अबे यार, ही दोरी पार्टनरशिपमध्ये कोणती दोरी यायची? ठीक आहे, विचार देत टाकून कोणती आहे काय पार्टनरशिपमध्ये. आमचे कालच राडा भांडणं झाले, कालच राडा झाला आधी जण आमचा. आणि यायच्या रूमवर बी किती दिवस भांडणं झाली. त्या रूम बी वाटून घेतली अर्धी अर्धी ना. आधी ही कपडेच दोरी कोण वाटून घेते ही अर्धी अर्धी. इथून इकडं कोणाची काय माहिती भाऊ, असंच काहीतरी असं. इथून इकडं कोणाची, ह्या दोरीपासून इकडं इकडं, या दोरीपासून इकडं कोणाची असं ना. आता मी टाकली, मला काय माहित होतं. जस्ट टाकून टिंग, टिंग, टिंग. याचे भांडणं झाली, अर्धे अर्धे रूम गेली यार. डोक्या ना तुला कप्पा लाल लाल कुकू टिन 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 टिन. अबे साला कपडे टाकसले अवघड आहे रे. एक सोन्या होता बोर करायला, आता तो बी चाललं शिर्डीला उद्या फिरायला, 2-3 दिवस नाही येणार. आता आपल्याला बोर कोण करा ते बरे म्हणतो 5,000 रुपये खर्च. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट दाखवतो हा. कृष्णाची गोष्ट दाखवतो. काय करायला कृष्णा, पैशावर घेऊन राहिला काय?
नाही रे.
मग
डोकं शांत होत नाही रे.
मग डोकं शांत करायसाठी करायला का?
लय गरम होईल.
कसं काय?
काकांना डोकं खाल्लं बाबा.
कोणत्या काकांना?
आमचं लाईन नाही का ठोकरली.
कोण
तिथं नाव येत नाही मला. ते बसत नाही का रे ते खुर्चीवर बसून मस्त पैकी लाईन पाहत होते.
ते का? ते होय, मारला बुक सिक्स कृष्णाना.
अरे मी बॅटिंग नाही, मग बॉलिंग चालू आहे, मला लय धुतलं त्यांना.
<laughs> नेमकं काय रिकाम पानसा दोस्तो, खरं सांगतो डायरेक्ट पण काय असे बोर्डची वाटतं एवढं काना फाटायला काना आता एवढा बेकार आवाज आहे, बाहेरचा आवाज काहीच येत नाही.
लय सिक्स टाकतात ना 22.
आणि हे लहान पोरं खेळू राहिलं कंपनीतून आलं, झोपायचा आराम करायचा होता, खेळू राहिलं. अरे आमच्यात मोर पेन वाला वही ना, काहीच नाही, काहीच नाही. अरे कशाला लागतो तुम्हाला?
काय आठवलं होतं बा मला, काहीतरी आठवलं होतं, आठवलं. आपली होळी तर काल रात्री वल्ली झाली, पण आता काय ही घेतली कंपनीची, आम्हाला अभ्यास करायला दिली. अभ्यास तर काही करत नाही, पण या दुसरा आता अभ्यास होईल आपला. अभ्यास कोण करत रे मित्रांनो. क्वालिटी ते एवढं भारी उरेल ना आता यार, लपडा झाला अजून आपल्या. मग काही काही लपडे राहतेच, काही काही कांड होतच. एकदम क्लॅरिटी मस्त येऊ राहिली. हे बा या सूर्य इथे अजून गेला नाही खाली. बाकी ओके मध्ये. आता मी दिसत असेल ना तुम्हाला एवढं किती भारी क्लॅरिटी देऊ राहिलं. अबे साला आत्ता आलं ते दातक पडाला, आत्ता आलो तुम्ही पडाला डायरेक्ट दातच पडले असते मी दोन चार दात. आपले सोनू भैया इतकी हुशार आहे की मोबाईल आणायला गेला तो सिटीमध्ये आणि भाऊ पावती घेऊन गेला. एवढा हुशार माणूस, पावती घेऊन जायची. आम्हाला त्या पावती दिली त्या दिवशी. नाही हो, आमच्या मनानं करील आम्ही. कुलदीप आमचे सोनूबाई एवढे हुशार की पावती द्यायला होती, पावतीच घेऊन जायला नाही आहे. आता त्याला फोन लावून सांगायचं आहे पुन्हा, आज मोबाईल जाणारच नाही त्याला. सांगा तर 2 मिनिटात 0 मिनिटात थांबा, 0 मिनिटात फोन लावता. आज वातावरण पावसाचं नाही, एकदम ओके मध्ये आहे. बाकी भारी दिसू राहिलं वातावरण. वातावरण एवढं भारी आहे. आणि इकडं पहा टाडा धप्पा चंद्र, दिवसा चंद्र दिसायला लागले हो. वातावरण कसं आहे तर एकदम भारी आहे. आज पावसाचं वातावरण नाही. त्या हुशाराला ही पावती न्यायची होती, त्या हुशाराने पावतीच नाही येड्या डोक्याला. आता त्याला मोबाईल देऊ राहिला नाही, आता उद्या जायचं डबल. ते हुशार आहे. फोन लावून सांगतो मला, अरे पावती चांगली सांभाळून ठेव. अंधार कधी किती केव्हा पडला कळतच नाही. वातावरण पाहता पाहता आणि वरती रील्स बघता बघता केव्हा अंधार पडला कळतच नाही. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब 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 करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, भेटू उद्या. टाटा बाय बाय, जय महाराष्ट्र.